नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला व कृ जोशी यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, रहस्यकथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे Asaahi Ek Pech Prasang. सविता पाटीलच्या आकस्मिक मृत्यूची घटना दुःखद खरी, पण बावीस वर्ष पोलीस खात्यात नोकरी केलेल्या इन्स्पेक्टर राण्यांना या घटनेचं आश्चर्य मात्र वाटलं नाही. त्या दिवशी पहाटेचे दोन वाजले नसतील तेव्हा शिपाई कासिमने त्यांना झोपेतून उठवले. माफ करा साहेब, सोमवार पेठेत एक भानगड झाली आहे. तिथे पाटकर चाळीत काशीनाथ पाटील हा हेल्थ व्हिजिटर राहतो. तो आज सिनेमाच्या शेवटच्या शोला गेला होता. घरी त्याची बायको सविता एकटीच होती. तो परत आला. बायकोला खूप हाका मारल्या, पण तिने दरवाजा उघडला नाही. त्याच्या आरडाओरड्यानं शेजारी जमा झाले. अखेर दरवाजा फोडण्यात आला. आत सविता पलंगावर पडलेली होती. तिचा प्राण गेला होता. कोणीतरी पोलीस ठाण्याला फोन करून खबर दिली. फौजदार देशमुख पाटकर चाळीकडे गेलेत. त्यांनी मला आपल्याला कळवायला सांगितलंय. कासिमने रिपोर्ट करण्याचे काम चोख बजावले. नवऱ्यानं मृत्यूबद्दल काही संशय दाखवला? नाही साहेब. सविता अलीकडे खूप आजारी होती, जीवाला कंटाळली होती, म्हणून तिनं आत्महत्या केली असावी असं त्याला वाटतंय. ठीक आहे कासिम, तू जा. फौजदार देशमुखांना तपासकामाचा रिपोर्ट उद्या मला द्यायला सांग. कासिम परत गेला आणि इन्स्पेक्टर राणे पुन्हा निद्रेच्या अधीन झाले. सवितेच्या मरणाविषयी तुमचा काय निष्कर्ष आहे देशमुख? इन्स्पेक्टर राणे दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपल्या कार्यालयात बसून फौजदार देशमुखांकडून तपासकामाच्या प्रगतीबद्दल चौकशी करत होते. मृत्यूच्या वेळी सविता एकटीच होती. एवढंच नाही तर तिने खोलीच्या दरवाजाला आतून कडी लावली होती. तेव्हा तिचा कोणीतरी घात केला असणे असंभवनीय आहे. तिच्या नवऱ्याचाही जबाब आला आहे की पोटदुखीच्या विकारानं गेले सहा महिने अंथरुणाला खिळून होती व ती वारंवार नकोय असलं जीणं असं म्हणून वैतागून म्हणत असे. पण नवऱ्याच्या एकट्याच्या जबाबावर विसंबून चालणार नाही देशमुख. सविताच्या घरी आणखीन कोणी नाही का? तिचा दोन वर्षाचा मुलगा आहे, पण या दुखण्यामुळे त्याचा नीट सांभाळ करता येत नाही, म्हणून सवितेनेच त्याला महिन्यापूर्वी त्याच्या मामाकडे म्हणजे विनायक मानेच्या घरी मनमाडला पाठवलं. घरात दुसरं कोणी नाही, म्हणून मी शेजाऱ्यांकडे बारकाईने चौकशी केली साहेब. तसं काशीनाथ आणि सविता हे जोडपं सर्व शेजाऱ्यांपासून फटकून असे, तरी देखील त्यांनाही सवितेच्या या असह्य पोटदुखीबद्दल माहिती आहे. तसे त्यांनी जबाबही दिले. अच्छा, म्हणजे एका आजारी स्त्रीची आजाराला कंटाळून आत्महत्या ही अशी साधी केस दिसते, इन्स्पेक्टर राणे स्वस्थ होऊन म्हणाले.
होय साहेब, माझी एकच अडचण आहे. ती कोणती? सविताने ही आत्महत्या केली कशी? तिने काही फास लावून घेतला नाही. ती बिछाण्यावर झोपल्यासारखी पडली होती. फक्त तिच्या नाकातोंडातून रक्ताळलेला फेस येत होता. याचा अर्थ तिनं काही विष घेतलं असेल. माझाही तोच अंदाज आहे. म्हणून मी सवितेचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पण मला कोडं पडलंय की सवितेच्या खोलीची मी कसून झडती घेतली, पण मला विषाची बाटली, प्याला, पुडी काही सुद्धा मिळालं नाही. मग खोलीत तुम्हाला मिळालं तरी काय? दुसरं काय मिळणार? नेहमीच्या संसारातल्या वस्तू. आणि हो, काशीनाथ हा हेल्थ व्हिजिटर आहे, तेव्हा त्याच्याकडे इंजेक्शनच्या सुया, पेनिसिलिन, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स वगैरेच्या काही अँप्युल्स मिळाल्या. यातील कोणतंही औषध विषारी नाही. म्हणजे डॉक्टरांचा रिपोर्ट येईतो त्या प्रकरणाची पूर्तता होणार नाही. बरोबर साहेब, मृत्यूचं कारण समजायला हवं. बरं ठीक आहे, आपण सरकारी डॉक्टरांना भेटूया. डॉक्टर मानेच ना? हो, माझे बरेच जुने स्नेही आहेत. पण इन्स्पेक्टर राणेंची डॉक्टर मानेंशी गाठ पडण्याआधीच या तपासाला पूर्ण कलाटणी देणारी एक घटना घडली व ती म्हणजे सविताचा भाऊ सूर्यकांत माने याचे मनमाडहून आगमन. फौजदार देशमुखांनीच त्याला इन्स्पेक्टर राण्यांसमोर हजर केलं. सूर्यकांत हा सविताचा धाकटा भाऊ. त्याचं वय अंदाजे बावीस तेवीसच्या आसपास असावं. बहिणीच्या अकस्मात निधनानं तो शोकमग्न होताच, पण तो क्षुब्ध मनस्थितीत देखील होता व त्याचे कारण त्याच्या बोलण्यात ताबडतोब समजून आले. मला ताई गेल्याची तार काल रात्री मिळाली. मी लगेच निघालो. बिचारीचा पोर माझ्याचकडे आहे. खरं म्हणजे मीच तिला घेऊन जायला येणार होतो, माझंच चुकलं. तुमचं काय चुकलं सूर्यकांत? ताईचं मला चारच दिवसापूर्वी पत्र आलं होतं. तिनं मला स्पष्ट लिहिलं होतं, भाऊ तुला जिवंत ताई पाहायची असेल तर मला लवकर घेऊन जा. म्हणजे तुम्ही आला नाहीत म्हणून सवितानं आत्महत्येचा बेत अंमलात आणला असं दिसतंय. दुर्दैवीच आहे. फौजदार देशमुखांनी सहानुभूती दाखवत म्हणाले. आत्महत्या? ताईने आत्महत्या केली असं वाटतंय तुम्हाला? हे पहा सूर्यकांत, इन्स्पेक्टर राणे समजावणीच्या स्वरात म्हणाले. दुसरा कोणता निष्कर्ष काढता येत नाही. तिचा नवरा काशीनाथ सिनेमाला गेला होता. सविता घरात एकटीच होती. घराच्या दाराला आतून कडी होती. सवितानंच या परिस्थितीत पोटात काहीतरी विष घेऊन आत्महत्या केली असं दिसतंय. ती पोटदुखीमुळे जीवाला कंटाळली होती असा पुरावा आला आमच्यासमोर. कोणी सांगितलं तुम्हाला हे? तुमच्याच मेवण्यानं आणि शेजारी राहणाऱ्या श्वेता कांबळेनं त्याला पुष्टी दिली आहे. ती सविताची मैत्रीण होती ना? मैत्रीण की सात जन्माची वैरीण? साहेब, ही वेगळीच भानगड आहे. घराण्याची आबरू झाकावी म्हणून ताईनं जगापासून आपलं राजीरवाणं जिणं लपवून ठेवलं होतं. पण माझ्याजवळ ती बोलली होती, या शेजारीण शेवंतानंच आमच्या मेवण्याला नादी लावलं होतं. असं म्हणजे सवितेच्या आत्महत्येचं एक खरं कारण होतं तर.
देशमुख, इन्स्पेक्टर राणेंनी म्हटलं, सूर्यकांतच्या माहितीने आपल्याला या प्रकरणाचा आणि आजवरच्या तपासकामाचा फेरविचार करावा लागेल. त्या दिवशी संध्याकाळी इन्स्पेक्टर राणे सरकारी डॉक्टर माने यांना भेटले. बरोबर फौजदार देशमुखही होते. या सविताच्या केसनं मी खरोखर चक्रावून गेलोय. मी विसेरा केमिकल अनालायझरसाठी राखून ठेवला आहे. पोटात विष जाऊन मृत्यू आला असेल तर त्या परीक्षेत समजून येईल. एक गोष्ट मी सांगू शकतो, सविताच्या पोटात अल्कोहोल होतं. तिनं मद्यपान केलं असलं पाहिजे. इन्स्पेक्टर राणेंनी फौजदार देशमुखांकडे साभिप्राय पाहिलं. दोघांनाही हा एक अनपेक्षित धक्का होता. पण डॉक्टर, सविताला दारूचं व्यसन होतं असा संशय सुद्धा आजवर आला नव्हता. तुम्ही म्हणता सविताच्या पोटात दारू आढळली व विष प्रयोगही झाला असावा. पण मी सांगतो, मी तिच्या घरात झडती फार कसून घेतली. दारूची वा विषाची बाटली, प्याला कुठेही मला आढळला नाही. फौजदार देशमुख आत्मविश्वासपूर्वक म्हणाले. देशमुख, इन्स्पेक्टर राणे मध्येच म्हणाले, सविताचं मद्यपान किंवा तिला विष देणं हे तिच्या घराबाहेरही होणं अशक्य नाही. तिचा नवरा सिनेमाला गेल्यावर सविता स्वतःच घराबाहेर गेली असेल व तिथं तिला हा विषप्रयोग झाला असेल तर? फौजदार देशमुखांजवळ या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. पण त्यांच्यासमोर शेवंता कांबळेची मूर्ती उभी राहिली. मी सविताच्या विसेराबाबत प्रयोगशाळेचा रिपोर्ट व अभिप्राय लवकरात लवकर मिळेल अशी व्यवस्था केली आहे. त्यानंतरच मला आणखीन काही सांगता येईल. डॉक्टर माने काहीसं हातचं राखून म्हणाले. दोन दिवसांनी डॉक्टर मानेंनी इन्स्पेक्टर राणेंना फोन करून सरकारी हॉस्पिटलमधील आपल्या कार्यालयात बोलवलं. आजच सरकारी प्रयोगशाळेचा सविताच्या व्हिसेराबाबतचा अभिप्राय आला. मी प्रथम सांगितल्याप्रमाणे त्यात काही पर्सेंट अल्कोहोल आहे, पण त्यात कोणत्याही प्रकारचा विषाचा अंश नाही, डॉक्टर माने यांनी सांगितलं. मग तिच्या मृत्यूचं कारण तरी काय आहे? इन्स्पेक्टर राणेंनी काहीशा हताश स्वरात म्हणाले. मी नीट चौकशी केली. काशीनाथ रात्री बाहेर गेल्यावर सविता घरातच होती. ती बाहेर गेली नाही अशीच माहिती मिळते. मिस्टर राणे, आता एक मी कल्पना मांडतो, पण ती कितपत सत्य ठरेल हे मी सांगू शकत नाही. सांगा ना डॉक्टर, ही साधी आत्महत्येची केस आता अवघड होत चालली आहे. सविताच्या पोटात विष मिळालं नाही तेव्हा तोंडावाटे तिच्या शरीरात विष गेलं नाही हे सिद्ध झालं. पण शरीरात विष दुसऱ्या पद्धतीने जाऊ शकेल, ते म्हणजे इंजेक्शन देऊन. मला या केसमध्ये ही कल्पना सुचण्याचं कारण म्हणजे सवितेच्या दंडावर मला इंजेक्शन दिल्याची ताजी निशाणी दिसली व मी याविषयी माझ्या शंकेचं समाधान व्हावं म्हणून त्या निशाणीच्या भागाचा कातडीचा तुकडा प्रयोगशाळेच्या तपासणीसाठी राखून ठेवला आहे.
आता पोटात विष नाही कळल्यावर विषाचा शोध करण्याच्या दृष्टीने मी या त्वचेची तपासणी करीन. याही तपासणीत तुमची निराशा होणार असं मला वाटतंय डॉक्टर. म्हणजे? मी नाही समजलो. डॉक्टर माने आश्चर्याने उद्गारले. सवितानं संतती प्रतिबंधासाठी लूप बसवून घेतलं होतं, पण त्यात काही दोष निघाल्यानं तिला रक्तस्रावाचा त्रास व अशक्तता होती. त्यासाठी डॉक्टरांनी तिला शक्तीसाठी व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स व सिक्विल बीच्या इंजेक्शन प्रिस्क्राईब केली होती. सवितेचा नवरा काशीनाथ हा हेल्थ व्हिजिटर, तोच तिला ही इंजेक्शन द्यायचा. त्यानं आपल्या जबाबात सांगितलंय तसं. त्याच्या घरी या इंजेक्शनच्या अँप्युल्सही मिळाले आहेत. डॉक्टर माने हे ऐकून थोडेसे निराश झाले. माझ्या तपासणीत जर हेच आढळलं तर मात्र मोठी समस्या आहे, तुमच्या पुढे आणि माझ्या पुढे पण. दोघेही गंभीर चेहरे करून आपापल्या कामाला लागले. इन्स्पेक्टर राणेंची एक खात्री झाली की सवितेच्या मृत्यूच्या तपासकामी तिचा व तिचा नवरा काशीनाथ यांच्या सर्व इतिहासाची छाननी व्हायला पाहिजे. यासाठी त्यांनी व फौजदार देशमुखांनी काशीनाथ व सविताच्या जवळच्या दूरच्या नातेवाईकांजवळ बारकाईने तपास केला. जे समजले ते आश्चर्यजनक होते. त्याविषयीच ते दोघे चर्चा करत असताना डॉक्टर माने तिथे येऊन हजर झाले. काय डॉक्टर, काय तुमची खबर? इन्स्पेक्टर राणेंची वाणी खरी ठरली. त्या त्वचेत कुठलंही विष मिळालं नाही. अरे रे, आमची फार निराशा केली तुम्ही डॉक्टर, फौजदार देशमुख म्हणाले. आम्हाला फार महत्त्वाची माहिती मिळाली आहे. या सविताचं वैवाहिक जीवन फार लाजीरवाणं होतं. तिचा नवरा दारूबाज होता आणि बायकांच्या लफड्यात गुंतलेला होता. सवितानं त्याच्या छळाला कंटाळून धुळ्याला आपल्या वडिलांना निरोप पाठवला होता की ती कायमची माहेरी राहायला येणार होती. त्याचा अर्थ हा डॉक्टर की सविता आत्महत्या करणं अशक्य होतं. ती गावी जाणार होती. तिचा मृत्यू हा खून आहे, इन्स्पेक्टर राणे ठासून म्हणाले. खून? पण कोणी आणि कसा केला असेल? डॉक्टर मानेंनी विचारलं. डॉक्टर, तुम्ही सवितेच्या त्वचेत विष आहे असा अभिप्राय आणला असता तर काशीनाथवर आम्ही खुनाचा चार्ज ठेवणार होतो. पण तो तर सिनेमाला गेला होता. तो परत आला तेव्हा घराचा दरवाजा आतून बंद होता. शेजारच्यांच्या मदतीने तो फोडण्यात आला. का हो इन्स्पेक्टर राणे, तुम्हीच तर मला सांगितलं होतं ना हे? या आमच्या थिअरीला चांगलाच तडा गेलाय. सविताच्या घराची फेरतपासणी केली तेव्हा आम्हाला एक गोष्ट समजली. त्या दरवाजाला वरच्या बाजूला जाळीची खिडकी आहे. ती जाळी सुटी झाली आहे. कोणाही इसमाला त्यातून हात घालून त्या दरवाजाची कडी बाहेरून लावता येईल.
काशीनाथला आपल्या बायकोला विषाचं इंजेक्शन देऊन आत्महत्येचा देखावा करणं शक्य होतं, पण त्याला खून करण्याचं कारण? त्याला शेवंताशी लग्न करायचं होतं. सविता त्याच्या मार्गातली धोंड होती. सविताच्या उजव्या दंडावर इंजेक्शनची निशाणी होती. सविता डावखोरी नव्हती. ती स्वतः इंजेक्शन घेऊ शकत नव्हती. तिला ते दिलं गेलं. पण तुम्ही म्हणता डॉक्टर, ते विषाचं नव्हतं. मग होतं तरी कसलं? क्रिस्टल पेनिसिलिनचं. काय म्हणता डॉक्टर? इन्स्पेक्टर राणे ओरडून म्हणाले. का हो राणे, एवढं आश्चर्य काय वाटतंय? डॉक्टर, सविताला पेनिसिलिनची ॲलर्जी होती. सवितेच्या वडिलांनी लग्नाआधीच त्याला बजावलं होतं. तरी देखील त्या निचानं तिला इंजेक्शन दिलं. पण डॉक्टर, त्याचा परिणाम एवढा होऊ शकतो? शंकाच नाही इन्स्पेक्टर राणे. आता मला सविताच्या मृत्यूचं कारण समजलं. तिला प्रथम दारू पाजण्यात आली, नंतर हे पेनिसिलिनचं इंजेक्शन. तिला ॲनाफिलेटिक शॉकनं क्षणात मृत्यू आलाय, केवळ ॲलर्जीमुळे. हो, thank you doctor. या आधुनिक दुनियेतला हा आधुनिक हत्यारानं केलेला खून. देशमुख, चला उठा, कामाला लागा. सवितेचा खुनी मिळाला, त्याला ताब्यात घ्यायला हवं.